पूर्व विभाग मानाचा दाजी गणपती मंडळ यंदा रौप्य महोत्सव साजरा करत आहे. पंचवीसावे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त यंदाच्या गणेशोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. काल शनिवारी मंडळाची मिरवणूक मोठ्या भक्तिमय जल्लोषात पारंपरिक वाद्यांचा वापर करून काढण्यात आली. आज रविवारी संध्याकाळी सात वाजता सुवर्ण मंदिर देखाव्याचे उद्घाटन समारंभ होईल. बुधवारी दिनांक अकरा सप्टेंबर रोजी नागरिकांसाठी डोळे तपासणी शिबिर व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार चौदा सप्टेंबरला दुपारी चार वाजता महिलांसाठी विडी वळणे ही स्पर्धा सोलापुरात प्रथमच घेतले जात आहे. तर रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी आठ वाजता हळदी कुंकू व मोदक महोत्सव कार्यक्रम होईल. तरी या विविध कार्यक्रमास जास्तीत जास्त गणेश भक्तांनी, नागरिकांनी सहभागी व्हावा असे दाजी गणपती रौप्य महोत्सव अध्यक्ष रमेश कलशेट्टी यांनी सांगितले. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष रमेश कलशेट्टी, अरविंद संगा, श्रीनिवास जोगी, अभिजित तुम्मनपल्ली, दत्तात्रय आवार, दत्तात्रय मादगुंडी, सल्लागार नारायण गुडेली, उमेश अंबाल, अशोक बल्ला, ॲडव्होकेट निशिकांत काडगी, रमेश मार्गम, राजू बत्तुल, नारायण संघा, उत्सव अध्यक्ष स्वप्नील मादगुंडी, उपाध्यक्ष गोविंद बत्तुल, हनुमंतू श्रीराम, कार्याध्यक्ष संतोष दुबास, राकेश अंबाल, खजिनदार शैलेश कडदास, मिरवणूक प्रमुख बाबू बंधारम, सिद्धेश्वर कमटम, अमन दुबास, राजू श्रीगादी, प्रशांत पोला व लोकेश जोगी आदी उपस्थित होते.